नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी म्हणजेच पहिल्यांदाच तुम्हाला मी आज ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवतात त्याची रेसिपी सांगत आहे. हे मनुका आहे, मनुका मीन्स किसमिस, खजूर, हा बदामला हे मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा रवा टाईप थोडासा पावडर केलेला आहे. आणि हा काजूचा पावडर आहे, तो बी थोडा जाडच ठेवायचा राहते. आणि आता आपण या सगळ्या वस्तूपासून ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आहे आणि सोबत घी पण आहे, म्हणजे आपल्याकडे मराठीमध्ये याला तूप म्हणतात. तर आता आपण याचे लाडू बनवू. तर आता लाडू बनवायला सुरुवात करूया. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला आता थोडंसं भाजून घ्यायच्या आहेत हलक्या फ्लेमवर. आता याच्यामध्ये बघा तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये हलक्या फ्लेमवर थोडंसं भाजायचं आहे प्रत्येक वस्तू. आता बघा हा बदामचा पावडर आहे, त्याला हलकासा फ्राय करायचा आहे. फ्राय मीन्स थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजायच्या आधी सगळ्या वस्तू थोड्या रेडी ठेवायच्या, म्हणजे आपल्याला लवकर लवकर करता येईल. असं थोडं मोकळं मोकळं होईपर्यंत थोडं भाजायचं आहे. वास एक थोडं वास येईपर्यंत थोडं भाजायचं आहे. एका काजूचा पावडर पण थोडा भाजून घ्यायचा आहे. थोडं हलक्याच्या हातानं फिरवत राहायचं आहे त्याला, म्हणजे जेणेकरून ते जळलं नाही पाहिजे त्यासाठी. आणि हलकासा असा वास यायला लागला की मी समजून घ्यायचं की आपलं भाजून झालेलं आहे. एका मिनिटाच्या आतमध्ये भाजून तयार होतं, जास्त वेळ काही लागत नाही. हे बघा थोडंसं असं मोकळं मोकळं झालं म्हणजे नाही भाजलं आहे बा आता. ठीक आहे. हे मनुका आम्ही आता भाजून राहिलेलो आहोत. कमी कमी फ्लेमवर भाजायचं आहे त्याला, जेणेकरून हे जळलं नाही पाहिजे. आणि मनुका नाही जरी भाजला तरी चालतं, असं काही फरक पडत नाही, पण आम्ही आता भाजून घेत आहोत. ठीक आहे. थोडं नंतर प्रत्येकाला थोडं थोडं तूप टाकायचं. असं छानपैकी भाजून घेतलं. ठीक आहे, हे भाजून झालं आहे आता. आता हे झाल्यानंतर आपण झालंच आहे आता. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे थोडंसं आणि आता खजूर टाकूया. खजूरला पण थोडंसं भाजून घेऊया, म्हणजे टेस्ट थोडी छान येते.
बघा, आता खजूर टाकून झालेले आहे. थोडंसं त्याला फिरवायचं आहे, हलक्या फ्लेमवर भाजायचं आहे सगळं, जेणेकरून जळलं नाही पाहिजे. असं भाजल्यामुळे हे लाडू बनवण्यासाठी थोडं सोपंही जातं, कारण की त्याच्यामध्ये थोडा चिकटपणा वाढून जातो आधीपेक्षा. थोडा लाडू लवकर, याच्यामुळेच लाडू बनवायला मदत मिळते. थोडं असं त्याला दाबल्यावानी करायचं. ठीक आहे. हे बघा, खजूर भाजून या अशा कंडिशनमध्ये आलेला पाहिजे, चिकट, थोडा चिकट चिकट यामध्ये आलेला पाहिजे. बघा, म्हणजे लाडू करण्यासाठी थोडं सोपं जातं. बदाम, खजूर, किसमिस आणि काजू हे सगळे पूर्णपणे भाजून झालेलं आहे. आता या सगळ्यांचं मिश्रण करायचं. हे बघा, याचं असं पूर्णपणे आता मिश्रण तयार झालेलं आहे. पूर्णपणे टोटली पूर्ण मिक्स झालेलं आहे, पूर्णपणे एकजीव झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही गूळ पण टाकू शकता, पण हे गुळाचे नाही आहे, विदाऊट गुळाचे आहे. अशा प्रकारे तयार झाल्यानंतर मग याचा लाडू बनवायचा. हे बघा, हा झाला लाडू तयार. हे बघा, ड्रायफ्रूटचे लाडू बनवून तयार झालेले आहे. खूप छान दिसत आहेत. हे बघा, किती सुंदर आहे. खूप छान सुंदर झालेले लाडू आहे. तुम्ही पण असे लाडू बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा. काही जर तुम्हाला माहिती विचाराशी वाटली तर कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.